नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये Zerodha Kite ॲप्लिकेशनच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये फंड कसा ॲड करायचा आहे त्याची प्रोसेस आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला काईटचं ॲप्लिकेशन आहे ते लॉग इन करायचं आहे. त्यानंतर बीटच्या बाजूला तुमचा युजर I D आहे त्यावर क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर अकाउंटची विंडो ओपन होईल. तर अकाउंटमध्ये फर्स्ट ऑप्शन तुम्हाला फंड्सचा शो होईल, तर फंड्सला क्लिक करायचं आहे. ॲड फंडला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला जेवढी अमाऊंट ॲड करायची आहे ती या बॉक्समध्ये एंटर करायची आहे. झिरोधामध्ये तुमची जी बँक लिंक आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला इथे शो होतील. तर झिरोधामध्ये तुम्ही अप टू तीन बँक लिंक करू शकता आणि त्या तिन्ही बँकमधून तुम्ही फंड ॲड करू शकता. पण जी झिरोधामध्ये तुमची बँक लिंक आहे त्याच बँक थ्रू तुम्हाला फंड ॲड करायचा आहे. ज्या यू पी I ॲप्लिकेशनमधून तुम्ही फंड ॲड करणार आहात त्या ॲप्लिकेशनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. मी Google Pay through fund add करणार आहे, त्यासाठी मी यावर क्लिक करणार आहे. गुगल पेला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर गुगल पेची विंडो ओपन होईल. तर इथे तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर paying Zerodha broking limited, banking name Zerodha broking limited अशी विंडो ओपन होईल आणि झिरोधाचा जो U P I I D आहे तो तुम्हाला इथे शो होतील. झिरोधाचे ऑफिशियल तीन U P I D आहेत. Zerodha broking dot B R K at the rate valid H D F C, Zerodha broking dot B R K at the rate valid I C I C I, Zerodha broking dot B R K at the rate valid Axis. तर U P I D तुम्हाला क्रॉस व्हेरीफाय करूनच तुम्हाला फंड ॲड करायचा आहे. तर इथे खाली तुम्हाला पेच्या इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा यू पी आयचा पिन एंटर करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता तुमच्या ट्रेडिंग अकाउंटमध्ये तुमचा फंड आहे तो ॲड झालेला आहे. यू पी I through जेव्हा तुम्ही काईट अकाउंटमध्ये फंड ॲड करता तो इन्स्टंटमध्ये ॲड होऊन जातो. तर आता आपण एकाच फोनमध्ये काईट ॲप्लिकेशन आणि यू पी I application असल्यावर फंड ॲड कसा करायचा ते पाहिल्या पाहिलं आहे. आता आपण तुमचे काईट ॲप्लिकेशन एका फोनमध्ये लॉग इन असेल आणि यू पी I application आहे ते दुसऱ्या फोनमध्ये लॉग इन असेल तेव्हा काईट अकाउंटमध्ये फंड कसा ॲड करायचा आहे त्याची प्रोसेस पाहणार आहोत. ॲड फंडला क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला अमाऊंट जेवढी ॲड करायची आहे ती या बॉक्समध्ये एंटर करायची आहे. त्यानंतर इथे तुम्हाला खाली नेट बँकिंगला क्लिक करायचं आहे.
पेमेंट मोडच्या इथे तुम्हाला यू पी आय सिलेक्ट करायचं आहे. इथे तुम्ही चेक करू शकता, जी तुमची बँक ॲड आहे त्याचे डिटेल्स तुम्हाला शो होतील. त्यानंतर जी तुमची रजिस्टर बँक आहे झिरोधामध्ये, त्याचा यू पी आय डी तुम्हाला इथे व्हर्च्युअल पेमेंट ॲड्रेसच्या कॉलमला एंटर करायचा आहे. त्यानंतर इथे कंटिन्यूला क्लिक करायचं आहे. कंटिन्यूला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर फंड ट्रान्सफरची विंडो ओपन होईल. तर ज्या यू पी आय ॲप्लिकेशनचा तुम्ही U P I D enter केला आहे, त्या ॲप्लिकेशनला तुम्हाला झिरोधा ब्रोकिंग लिमिटेडच्या नावाने तुम्हाला रिक्वेस्ट आलेली असेल, तर तुम्हाला तिथे फक्त पे आणि डिक्लाइन असे दोन ऑप्शन येतील. तर तुम्हाला पेला क्लिक करून तुमच्या तुमची बँक सिलेक्ट करून तुम्हाला फक्त पेमेंट करायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता, डिपॉझिट फंड्स अशी तुमच्यासमोर विंडो ओपन होईल आणि पेमेंट सक्सेसफुल असं लिहून येईल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एकाच फोनमध्ये तुमचं काईट ॲप्लिकेशन आणि U P I application log in असेल तेव्हा फंड ॲड कसा करायचा आणि जेव्हा एका फोनमध्ये तुमचं काईट ॲप्लिकेशन लॉग इन असेल आणि दुसऱ्या फोनमध्ये तुमचं U P I application log in असेल तर त्यावेळी फंड कसा ॲड करायचा याचा व्हिडिओ आपण पाहिला आहे. तर ह्या व्हिडिओ रिलेटेड जर तुम्हाला काही क्वेरीज, काही डाऊट्स असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये मेन्शन करू शकता किंवा स्क्रीनवर जो तुम्हाला आता नंबर डिस्प्ले होत आहे त्या नंबरवर सुद्धा तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. जर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये कोणाला झिरोधामध्ये ट्रेडिंग आणि डीमॅट अकाउंट ओपन करायचं असेल तरीसुद्धा तुम्ही आम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.